स्थानिक दसरा मैदान येथील स्कॉलर कॉन्व्हेंट स्कूलमध्ये कला, हस्तकला व विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख अतिथी शिंदे एज्युकेशन नागपूर या संस्थेचे अध्यक्ष सतीश शिंदे, स्कॉलर्स कॉन्व्हेंट शाळेच्या अध्यक्षा सविता भोंगाडे, अमित भोंगाडे, शाळेच्या मुख्याध्यापिका कुमारी साधना बागमारे यांच्या हस्ते या प्रदर्शनीचे उद्घाटन करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना प्रोत्साहन देण्याकरिता या विज्ञान प्रदर्शनी, कला व हस्तकला प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले. मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या पालक व प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कलाकृतीचे व विज्ञान मॉडेलचे कौतुक करून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले. कला व हस्तकला प्रदर्शनीचे आयोजन शिक्षिका प्रतिभा तुपाडे व सपना कटरे, तर विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन मिलन बुरघाटे, स्नेहल निंभोरकर व सुप्रिया देशपांडे यांच्या मार्गदर्शनात करण्यात आले. अशा प्रकारच्या आयोजनामुळे विद्यार्थ्यांमध्ये कल्पकता व आकलन क्षमता वाढते, तसेच विद्यार्थ्यांच्या बुद्धीला चालना मिळते, असे शाळेच्या मुख्याध्यापिका कुमारी साधना बागमारे म्हणाल्या. AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.